ज्या खडसेंनी हनी ट्रॅपच्या मुद्द्यावरून रान उठवलं, त्यांची लेक म्हणजेच रोहिणी खडसेंनी सुद्धा कवितेच्या माध्यमातून का होईना पण सत्ताधाऱ्यांची लाज काढली, त्याच खडसेंचा जावई रेप पार्टीमध्ये अटक होतो. रेव पार्टीत कोकेन, गांजा या अंमली पदार्थांचं सेवन केलं जात असल्याची माहिती देखील समोर येते. त्यामुळे जाणून घेऊयात खडसेंना गोत्यात आणणारे आणि रेव पार्टीमध्ये रंगेहात पकडलेले प्रांजल खेवलकर नेमके कोण आहेत. प्रांजल खेवलकर हे एकनाथ खडसे यांचे जावई तर रोहिणी खडसे यांचे दुसरे पती. रोहिणी यांनी पहिल्या पतीसोबत घटस्फोट घेतला, त्यानंतर बालपणीचा मित्र असणाऱ्या प्रांजल खेवलकर याच्यासोबत लग्न केलं. खेवलकर आणि खडसे कुटुंबीय सध्या मुक्ताईनगरमध्ये वास्तव्यास आहे. प्रांजल खेवलकर हे जमीन खरेदी आणि विक्री व्यवसाय करतात. पत्नी रोहिणी खडसे या राजकारणात सक्रिय असल्या तरी प्रांजल हे राजकारणापासून दूर आहेत. रिअल इस्टेट, इव्हेंट मॅनेजमेंट याशिवाय सिनेसृष्टीतही प्रांजल खेवलकर हे कार्यरत आहेत. याशिवाय त्यांच्या नावे एक ट्रॅव्हल्स कंपनी असल्याचंही सांगण्यात येतंय. प्रांजल खेवलकर तसं पाहिलं तर याआधीही वादात अडकले होते. त्यांनी सोनाटा लिमोझिन ही आलिशान कार विकत घेतली होती. मात्र या कारची नोंदणी चुकीच्या पद्धतीने केल्याचा आरोप झाला. लिमोझिन कारला पासिंग मिळालं होतं, पण ती हलक्या वाहनांच्या श्रेणीमध्ये नोंद केली होती. तसंच अँबॅसिडर लिमोझिन कारशिवाय इतर लिमोझिन कार देशात परवाना नसल्याचा दावा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला होता.